रेखा जरे हत्याकांडातल्या सरकारी साक्षीदाराला जीवे मारण्याची धमकी, एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गेल्या 3 वर्षापूर्वी महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या रेखा जरे हत्याकांडातले सरकारी साक्षीदार डॉक्टर विजय मकासरे यांना बुलेटवरून आलेल्या दोघा अज्ञात इसमांनी जीवे मारण्याची धमकी दिली. आज दिनांक 6 दुपारी रेखा जरे हत्याकांडातले सरकारी साक्षीदार डॉक्टर मकासरे हे महत्त्वाच्या कामानिमित्त नगरकडे जात होते. अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाजवळून शेंडी बायपास मार्गे एमआयडीसीकडे जात होते. तेवढ्यात विनानंबरच्या बुलेटवरून आलेल्या दोघा हेल्मेटधारी अज्ञात इसमांनी डॉक्टर मकासरे यांची कार अडवली. डॉक्टर मकासरे यांना त्या दोघांपैकी एक जण म्हणाला, तू रेखा जरे हत्याकांडात सरकारी साक्षीदार आहे ना, आमच्या बाजूने साक्ष दे. आमच्या विरोधात साक्ष दिल्यास तुला ट्रकनं उडवून देऊ, अशी धमकी देत अज्ञात इसम तिथून निघून गेले. डॉक्टर मकासरे यांनी घडलेल्या प्रकारासंदर्भात एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्या तक्रारीनुसार पोलिसांनी अदखलपात्र गुन्ह्याची नोंद केली आहे.